प्रवीण दटके आता आमदार आहेत ते आले म्हणे तुमच्या मुलाला युवा मोर्चाचा अध्यक्ष करायचा आहे चांगली गोष्ट आहे त्याला अध्यक्ष करण्याच्या आधी माझा राजीनामा घेऊन घ्या म्हटलं मग त्याला करा तुम्ही असं कसं म्हणता मला नाही मान्य माझा मुलगा म्हणून त्याला राजकारणात स्थान मिळेल हे नाही त्याने आपल्या कर्तृत्वाने आपलं स्थान निर्माण करावं मग त्याला तुम्ही घ्या म्हणलं मी सायकल रिक्षातून अनाऊन्समेंट केली पोस्टर चिकटवले आणि शून्यातून काम केलं राजकमल चौकात त्या तिथल्या आणि चौकात अनेक वेळा रात्री बारा वाजे चहा पीत हाफ चहा पीत पण एक आलो आहे तर मी म्हणलं त्यांनी ते काम करावं माझा मुलगा मग त्याला लोकांनी म्हणावं हा पाहिजे तर गोष्ट वेगळी माझा मुलगा म्हणून तो पुढे बदल माझ्या हे नाही करायचं आमदाराच्या पोटातून आमदार नाही झाला पाहिजे खासदाराच्या पोटातून खासदार नाही झाला पाहिजे त्याला अधिकार आहे की आमदार खासदारांनी ऐवजी जनतेने जर म्हटलं कार्यकर्त्यांनी म्हटलं ते त्यांनी त्यांना जरूर अधिकार आहे म्हणजे मी जे लोक आपलं कर्तृत्व सिद्ध करतात त्यांना जरूर अधिकार आहे